चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
घराजवळ लपवून ठेवलेल्या तीन दुचाकीसह चोरट्यास पकडले. दुचाकी चोरी प्रकरणी रोहित भीमराव होसमणी, वय 23, सध्या राहणार हनुमान मंदिराजवळ, शेडबाळ, तालुका कागवाड, मूळगाव अंकलगी, तालुका विजापूर याला जयसिंगपूर पोलिसांनी गजाआड केले. त्याच्याकडून तीन दुचाकी जप्त करण्यात आल्या. 20 मे 2025 रोजी अवचितनगर, हनुमान चौक, जयसिंगपूर येथून दुचाकी चोरीला गेली होती. गुन्हे शोध पथकाने खबऱ्यामार्फत तपास यंत्रणा राबवली. त्यानुसार होसमनी यांनी चिपरी बेगर येथे शांताबाई कांबळे यांच्या घराजवळ चोरीतील दुचाकी विक्री करण्याच्या उद्देशाने लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून चोरट्याला पकडले. सखोल चौकशीनंतर त्याने तीन दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. जयसिंगपूर येथून दोन व इचलकरंजी येथून एक अशी तीन वाहने त्याने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, बाळासाहेब कोळी, रहिमान शेख, संतोष जाधव, रुपेश कोळी यांनी कारवाई केली.
दिनांक 20/5/25 रोजी हनुमान चौक जयसिंगपूर येथून एक मोटरसायकल गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं आम्ही माननीय पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक व माननीय DYSP madam यांच्या मार्गदर्शनाखाली एक ताहिर मुल्ला यांच्या एक पथकाची स्थापना केली होती. त्या अनुषंगानं पथकास काल गोपनीय माहिती मिळाली की चिपरी बेगर या ठिकाणी शांताबाई रामाप्पा कांबळे यांची घराजवळ मोकळ्या जागेत मोटरसायकली लपवून ठेवल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. लागलीच आम्ही गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना चिपरी बेगर येथील शांताबाई रामा यांच्या घरावर सापळा रचून वॉच करून एक इसम मोकळ्या जागेत मोटरसायकल लावलेल्या ठिकाणी संशयित थांबलेला मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन आम्ही ताब्यात घेऊन शितापीने पथकाने ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव रोहित भीमराव होशमनी, वय वर्ष 23, राहणार हनुमान मंदिरजवळ शेडबाळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव असल्यास सांगितले. त्याला ताब्यात घेऊन लाल रंगाची Hero Honda motorcycle MH 9 BT 5702 तसेच Hero Honda Splendor plus Honda Activa या वाहनाची कागदपत्र विचारणा केली असता सुरुवातीला उडवडवीची उत्तर दिले. त्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर ह्या तिन्ही मोटरसायकल या चोरीच्या असल्याचे निष्पन्न झाल्याने ते संबंधित व्यक्तीकडून सदर तीन मोटरसायकली ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात त्याला सदर गुन्ह्यात अटक केली असून सदर आरोपीकडून आणखी मोटरसायकली मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.